premkavita - कधी व्यक्तच केले नाही. तुझ्या समोरून जाताना नजर तिरपी होई, तुझ्या समोरून जाताना नजर तिरपी होई, प्रेम होते मनात ग कधी व्यक्तच केले नाही, कधी व्यक्तच केले नाही. जणू अप्सरा ग तू पाहताच तृप्ती होई, जणू अप्सरा ग तू पाहताच तृप्ती होई, तृप्तीचा तो आनंद कधी व्यक्तच केले नाही, कधी व्यक्तच केले नाही. माझ्याकडे जेव्हा तू डोळा भरून पाही, माझ्याकडे जेव्हा तू डोळा भरून पाही, मनातील ते वादळ कधी व्यक्तच केले नाही, कधी व्यक्तच केले नाही. वस्तूंच्या स्पर्श तुझ्या, वस्तूंच्या स्पर्श तुझ्या अंगी तरंग आणि, वस्तूंच्या स्पर्श तुझ्या अंगी तरंग आणि, तरंगते तुझपासी कधी व्यक्तच केले नाही, कधी व्यक्तच केल्या नाही. वाटे मिठीत तुझ्या तसेच राहावे पडुनी, वाटे मिठीत तुझ्या तसेच राहावे पडुनी, मिठीची ती मिठास कधी व्यक्तच केली नाही, कधी व्यक्तच केली नाही. वाटे कधीतरी होईल अभय तृप्ती, वाटे कधीतरी होईल अभय तृप्ती, मनातील त्या सुनामी कधी व्यक्तच केल्या नाही, कधी व्यक्तच केल्या नाही. शिस्तीतली शिस्तीतले माझे मन सैरवैर गेले नाही, शिस्तीतले माझे मन सैरवैर गेले नाही, पण चंचल त्या भावना कधी व्यक्तच केल्या नाही, कधी व्यक्तच केल्या नाही. धन्यवाद. कवी पालिकचंद बिसेन, तारुण्याचे तरंग या पुस्तकातील.